सोड तिथलं आणि धर इथलं.
हे बघ सोडला. लाज आहे का काही?
माझ्या पदूर पदूर.
अगं मग पात्राचं नाव घे ना, काही कुठे हात घालायला लागते?
ए काय ग, या माणसाशी तुझी काय ओळख आहे का?
हा पुढे
मग त्याच्यासोबत तू बोलत कशी उभी राहिली?
मला वाटलं बरं झालं, चालता चालता उभ्याने गिरायक लागलं ग.
असं वय?
हा विचारते त्याला, काय रे भाऊ, तू कोणाचा कोण, तुला कोणी काढला?
कोण आहे पण हा? विचार.
ए नीट बोल.
कोणी धाडला?
हा इकडे कोणी धाडला?
तू मला अगोदर सांग, गव्हाणीचा मेळा घेऊन तू आलीस कुठून,
काय मागच्या गाव
हा
चाललीस कुठं?
पुढच्या गावाला
त्या गावाला काही नाव काय?
आहे ना गाव.
तू आलीस कुठून, चाललीस कुठं?
मागच्या गाव पुढच्या गावाला आहे ना गाव.
त्या गावाला काही नाव काय? अगं तू आलीस कुठून, चाललीस कुठं?
मागच्या गावाहून पुढच्या गावाला
त्या गावाला काही नाव काय?
आहे ना गाव.
गाव. या गावाचं नाव सुद्धा सांगता येईना.
आगा मावशी आलो आहे, गोकुळावरून चाललो आहे मथुरच्या बाजारला.
हा आलो गोखडीतून चाललो मुतारीत,
काय
अरे अरे अरे,
गोकुळातून?
आलो गोकुळाहून चाललो मथुरीच्या बाजारला.
म्हणजे तुम्ही मथुरेच्या बाजाराला चाललाय.
हा
तुम्ही मथुरेच्या बाजाराला कोणाच्या हुकुमाने चाललाय?
आता ही काय नवीन गोष्ट आहे का?
हा ना,
रोज सकाळी उठतो, आंघोळ स्नान करतो, देवाची पूजा करतो, नवऱ्याचं दर्शन घेतो आणि नवऱ्याच्या हुकमाने बाजारला जातो.
म्हणजे तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हुकुमाने मथुरेच्या बाजाराला निघाला.
तर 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 काय
मग तुम्हाला माहित आहे का, तुमच्या नवऱ्याचा नवरा या ठिकाणी उभा आहे, माझा हुकूम घेतला का?
बाई, नवऱ्याचा नवरा म्हणजे तू याला ओळखला नाही?
काय म्हणाला ग? नात्यानी कोण ग? नाही ना.
अगा गा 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 ग, नुसते बंबाडीची तंबाडी खाल्ल्याने मोठी झालीस.
काय आलं का बरं?
नात्याचं पुस्तक माझ्याकडून शिक.
मग तू सांग.
अगं नवऱ्याचा नवरा म्हणजे नात्याने आपला गुरुभाऊ झाला.
गुरु भाऊ हिला नाते होते तरी समजतात का?
डबल नवरा झाला ना.
डबल नवरा?
मग
तर मी विचार करते, रात्री 12च्या पुढे मला डबल लोड गाडी का लागती?
काय
नालायक झाली.
हा
काय ग, तुम्हाला ओळखलं नाही
आता तुला ओळखला असतं तर केल्याशिवाय गोड लागतं का?
काय ना,
काय ग?
चहा पाणी नाश्ता का?
चहा पाण्याचं नाव घे ना मग.
मग हा हा
ए म्हातारे, मी तुला खरं सांगू का? ए अगं मी तुम्हा सर्वांना केलेलं आहे.
बघितलंस का?
काय झालं?
अंधार पाहून बोळीत घाततोय, सगळ्याला केले म्हणतोय.
काय म्हणतोय? गेलंय?
तरण्या तरण्या पुरी पाहून फसाफस फसवायला लागला. पण आपण फसायचं नाही, सगळ्यांना केलं.
हा नाही नाही.
होय.
बराच उतार वयात दम मारला काय उरले ते पुरी. हो तुम्हाला याने केलं का ग? खरंच तुला ग तुला तुला.
कोणाला? मला केलं की.
हा खरं काय?
होय, अगं नक्कीच सांगते.
नक्की सांगा. किती वेळा?
3 वेळा.
अगं बया, बराच तुला जनते उतरवा एकदम मारला असेल.
का?
हा ए इकडे चल.
कोण आहे?
तुला केलं का ग?
मावशे, याने मला एकदाच केलं, पण लय मन लावून केलं.
हा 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 वा बरबाटेश्वर महाराज, तरी मी म्हणते तुला कस काय वर आला. ए पुढे ही दमाने दमाने तू पुढे आली तर काय चुकाडी दवा. हिला केलं काय?
हो, हिला सुद्धा मी केलेलं आहे.
अरे काय लाज लज्जा अब्रू शरम हा का बँकेला तारण दिली?
काय का?
खुशाल म्हणतो हिला केलं.
हो.
अरे अजून त्याच्या सीताफळान डोळा उघडला नाही.
ए नालायक साली, कुठं काही कशी बोलतेस?
एक एक जण बोला, एक एक जण बोला.
अरे त्यांनाच बोलू दे. मावशे, तुला केलं का?
मला ए मी त्याच्या तळ्याच्या सापड्या मोकळी आहे का?
हा
अजिबात तो माझ्याकडे आलाच नाही. हाय का नाही रे?
केलं तुला.
हा मला केलं?
हो, अगं तुला तर मी पाठे पाठे 4 वाजता गुलाबी थंडी हळूहळू दम्मा दम्माने केले.
हा हा का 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 हा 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 मेरे लाल, पहाटे 4 वाजता हळूहळू दमादमानी गुलाबी थंडी.
काय का? पहाटे 4 वाजता हळूहळू दमा दमा ना. ओ बाई, गुलाबी थंडी.
नक्कीच कोंबड्यासारखा झटका आणला काय?
काय
नालायक साली, तुझ्या मनात काळा वेळ येतो का काही?
ए बाबा, रात्री झाली थोडी संघ झाली जास्त. आम्ही कसे आडाणी उजम्या बाया येतात, आम्हाला काही कळायचं नाही.
हा ना.
थोडक्यात घासून ओळख सांग.
म्हणजे माझी ओळख मी सांगायची तेव्हा तुम्हाला समजेल की मी कोण आहे ते.
हा हा हा
ए म्हातारे, अगं ए म्हातारे, तू एक काम कर ना, या तुझ्या गवंडींना हात जोडायचे सांग.
ओ काय
काय का?
पुरी हो, आपापले दोन्ही जोडा ग हात ग हात.
काय काय का?
होय हा हा
हात जोडले, आता त्यांना सांग, त्यांना म्हणावं डोळे झाका.
पुरी हो, आपापले दोन्ही झाका ग डोळ ग डोळ.
डोळे झाकले, तू सुद्धा डोळे झाक.
हा झाकले.
म्हातारे, तुला काही दिसत नाही ना?
काय नाही ते अंधारात म्हातारा उभा राहून मुतत काय
ए अगं ते पाहिजे नाही सांगितलं मी तुला, व्यवस्थित डोळे झाक.
झाकले
आता काही दिसत नाही ना? अजिबात दिसत नाही ना?
नाही.
ते म्हातारे, मग आता करू का सुरुवात?
हा शाबास रे पाकड्या.
काय का?
हात जोडायला डोळे झाकायला कर आमच्या रेशनिंगचं दुकान उलट पालट घाल चिवड्याच्या बरणीत हातात कर चिवड्याचा नाश. तुला एवढीच तलब झाली ना, तिकून सुरुवात कर, मग माझा नंबर येऊस तर तुझ्या गुडघ्याच्या वाट्या गळून पडत्या.
अगं तुला काय वाटलं? अगं मी म्हणतो मी माझी माहिती सांगायला सुरुवात करू का?
असे का?
होय.
मी भादरले ना.
घाबरले.
हा घाबरले.
ऐकून घे, मी माझी माहिती सांगतो.
सांगा.
वसुदेव सुतम
दम दम दोन तीन गांजाचे दम, हम नहीं किसी से कम, फिर भी मारेंगे एक दो दम. हम भोलेनाथ.
हे काय बोंबललीस तू?
आता म्हणला ना एक दोन दम मारू.
ए?
आयो.
मी माझी माहिती सांगतोय.
बया, काय दाबीतोय ग?
काय?
दाबीतोय.
काय?
हा.
ए, आगा ऐकून घे.
हा.
वसुदेव सुतदेव कंस चाणूर मर्दनम, देवकी परमानंदनम, कृष्ण वंदे जगद्गुरु.
जय जय जय.
लक्ष्मी माता की, भैरवनाथ महाराज की, पीर साहेब की, पर्वतेश्वर की, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. ही मंडळी मुतली.
काय म्हणालीस मावशे?
काय ग?
काय चाललंय काय मावशे?
काय झालं?
असं आहे का ते? तू काय म्हणालीस?
कसं आहे? काय म्हणले?
मंडळी मुतली.
फटीतून हवा गेली ग.
असं नाही मावशे, मंगलमूर्ती.
मग? मोरया.
हा, होय.
असे का? एवढे भाऊ जिलेबीचं ताट.
ए, जिलेबीचं ताट खायचं का तुला आता या टायमाला?
नको ए बाबा, आम्हाला समजेन असं मराठी भाषेत सांग.
असं ऐकून घे.
हो, सांग.
अगं जाऊ नका तुम्हा तीनदा सांगतो.
आम्ही जाणार
हा
कुठे जाणार तुम्ही?
मथुरीच्या बाजारला.
म्हणजे मला न विचारता तुम्ही मथुरेच्या बाजाराला जाणार?
लगेच.
हा,
अजिबात मथुरेच्या बाजाराला जायचं नाही.
आम्ही गेल्याशिवाय राहणार नाही.
ए,
ए, ज्यादा होशियारी करने का नहीं, नहीं तो लुगड़े में घालू की मारूंगा. काय ग? हा.
अगं जाऊ नका तुम्हा तीनदा सांगतो.
बर.
मथुरेच्या बाजारी ग, मथुरेच्या बाजारी ओळखा ग मला.
हा. बर. कोण?
काय ग करते?
त्याला साथ करते, बॅकग्राऊंड देते.
अशी होय.
ए, मला नको साथ द्यायचं.
नको.
अजिबात नको.
कॅन्सर.
ओळखा ग मला गोकुळचा श्रीहरी, ओळखा ग मला गोकुळचा श्रीहरी, ओळखा ग मला गोकुळचा श्रीहरी.
कोण?
जाऊ नका तुम्हा तीनदा सांगतो, जाऊ नका तुम्हा तीनदा सांगतो. मथुर असेल दान द्या दाता हाती, निर्मळ भक्ती केली म्हणून मी ठेवील ग अंतरी, निर्मळ भक्ती केली म्हणून मी ठेवील ग अंतरी. ओळखा ग मला गोकुळचा श्रीहरी, ओळखा ग मला गोकुळचा श्रीहरी, ओळखा ग मला गोकुळचा श्रीहरी. जाऊ नका तुम्हा तीनदा सांगतो, जाऊ नका तुम्हा तीनदा सांगतो. मथुरेचा बलवी मथुरेचा बलवी, ओळखा ग मला गोकुळचा श्रीहरी, ओळखा ग मला गोकुळचा श्रीहरी, ओळखा ग मला गोकुळचा श्रीहरी.
देवा, खरंच तुम्ही देव आहात, आम्हाला तुमची ओळख पटली.
देवा.
भावनेच्या भरात एखादा चुकून शब्द गेला असा आम्हाला माफ करा.
हा ना.
ही तुम्हाला शरण आली.
मावशी.
हा
देवा, मी तुम्हाला शरण आले.
शरण आली.
तुम्हाला शरण आली,
या इकडं, इकडे या.
हा
कशा प्रमाणे शरण आली?
बाया.
पाया पडते ना ती.
पळा पळा पळा.
हा पहा, शरण आली, दर्शन घेतलं तुमचं.
बघ ना बघ ना
अलग बेला अलग बेला अलग बेला आहे का नाही का?
काही प्रमाणे शरण आले मी तुम्हाला.
काही
ती मला काही प्रमाणे शरण आली.
हो, लीनता नम्रता,
लीनता नम्रता
जी जशी तुमचं दर्शन घेऊन शरण आली तसं मला सुद्धा वाटतं शरण यावा म्हणून.
असं
ये ये.
हाय का नाही?
हा हा
केशवा माधवा मी करते तुझाच धावा. हाय का नाही? केशवा माधवा मी करते तुझाच धावा, रात्री 12च्या पुढे माझ्या फाटक्या गोधडीत यावा.
हा.
कोठडी कशाला बोलवतेस गे?
अशी शरण येते काय?
का ग?
हा
अग माझ्या लय दुश्मन डावे, कोणी एखादा माझा खून करीन, माझा ऐवज लुटून नेईन, मग माझ्या संरक्षणाला कोणी आहे का देवाशिवाय?
हा. वय वय. नाही ना, नाही.
म्हणून म्हणलं रात्री 12च्या पुढे माझं संरक्षण करा.
हा.
12 वाजेपर्यंत कुणी जागा असत, हाय का नाही?
बर.
नाहीतरी माझं आहे की सदानंदन देवानंद, मी काय तुमच्या भरोश्यावर आहे काय? देवा ऐका भक्ती.
माझी भक्ती करा.
सोडली श्रीधरा, जाऊनी बाजारा. सोडली श्रीधरा, जाऊनी बाजारा. रस्त्यात आडे वावी, तुझी गोड मला ठावी, नाथ नाही बरा. रस्त्यात आडे वावी, तुझी गोड मला ठावी, नाथ नाही बरा. सोडली श्रीधरा, जाऊनी बाजारा. सोडली श्रीधरा, जाऊनी बाजारा. रस्त्यात आडे वावी, तुझी गोड मला ठावी, नाथ नाही बरा. रस्त्यात आडे वावी, तुझी गोड मला ठावी, नाथ नाही बरा. सोडली श्रीधरा. असा कसा करशील तू सर्वांना, असा कसा करशील तू सर्वांना, कोकणात तुझा माणूस आला, कोकणात तुझा माणूस आला. कसा करशील तू सर्वांना, कोकणात तुझा माणूस आला. आणि माझा पोरा, आणि माझा पोरा, आणि माझा पोरा, आणि माझा पोरा. रस्त्यात आडे वावी, तुझी गोड मला ठावी, नाथ नाही बरा. रस्त्यात आडे वावी, तुझी गोड मला ठावी, नाथ नाही बरा. सोडली श्रीधरा. घरी सासूबाईचे माडी मला, घरी सासूबाईचे माडी मला, कशी कळेना मुकुंदा तुला, कशी कळेना मुकुंदा तुला. घरी सासूबाईचे माडी मला, कशी कळेना मुकुंदा तुला. आणि माझा पोरा, आणि माझा पोरा, आणि माझा पोरा, आणि माझा पोरा. रस्त्यात आडे वावी, तुझी गोड मला ठावी, नाथ नाही बरा. रस्त्यात आडे वावी, तुझी गोड मला ठावी, नाथ नाही बरा.
वा वा वा, सुंदर, अति सुंदर.
सोड रे श्रीधरा, कशी काय भक्ती आवडली का?
मला भक्ती आवडली.
आता आमची एकच इच्छा आहे, तुमचं आम्हाला बालरूप पाहिजे.
म्हणजे माझं बालरूप पाहण्याकरता तुम्ही एवढ्या आतुर झाला.
हो.
तुम्हाला माझं बालरूप पाहिजे ना?
तर तर काय?
मग तुम्ही एक काम करा ना, तुम्ही असंच माझ्याबरोबर कुंजवनामध्ये चला.
हा,
त्या ठिकाणी मी तुम्हाला माझं छोटेस लहानस बबडेस बालरूप दाखवतो.
पाहिलंच, त्याच्याबरोबर कुंजवनात जायचं, नंतर तिथे गेल्यावर देव त्याचं बारीक दाखविणार बालरूप ग.
काय म्हणतो? हा, काय बालू पण ना.
सांगतच होते, ज्या वेळी श्रीकृष्णाचा जन्म झाला त्याच वेळेस सगळीकडे आनंदी आनंद झाला.
हा, लय आनंद झाला.
गगनात मावेनासा आनंदोत्सव साजरा केला.
हो.
हाय का नाही ग बाई?
मग
जसा त्याचा जन्म झाला ती बातमी माझ्या कानावर आली, मी आनंदाच्या भरात साखरेवरून हत्ती वाटले.
हा, काय केली ग मावशे?
आयो, हा
ए रांड, साखरेवरून हत्ती नाही, हत्तीवरून साखर वाटली.
मग म्हणजे मी उलटले काय?
हा, कशाला?
आता लावून आणावं लागल, सलाईन लागल.
हा,
हा, हत्तीवरून साखर वाटली. एवढंच नाही भाऊ, याने डोळ्यात तेल ओतलं, वाती घातल्या.
लय करतो. साडी लावली.
अगं तसं नाही, हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला आणि 18 तास 24 घंटे तुझी सेवा केली.
हा हा,
एवढंच नाही, रात्रंदिवस ती तुला बोकांडी घेऊन पडत होती.
होय. हा, बोकांडी घेऊन पडत होती.
नाही,
अगं कडे खांद्यावर घेऊन फिरत होती का बोकांडी घेऊन पडत होती?
हा, कडे खांद्यावर घेऊन ती खेळीत होती, तुझा हट्ट पुरीत होती. तेवढा तू लहानपणी हट्टी करारी होतास, तेव्हा असं आम्हाला बालरूप पाहायची इच्छा झालेली.
असं ना?
हो
मग तुम्हाला माझं बालरूप पाहिजे ना?
हो,
तुम्ही माझ्याबरोबर कुंजवनामध्ये येताय ना?
लगेच.
चला कुंजवना.